आज दूरचित्रवाणीच्या माध्यमातून ऐतिहासिक काल्पनिक पात्रांपर्यंत आपण का मर्यादित राहतो हा विचार प्रत्येकाने करायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वप्न पाहायला शिकवले, शून्यातून सुरुवात होऊ शकते हे दाखवून दिले. धैर्य आणि विश्वास असेल तर सगळी संकटे दूर होऊ शकतात ही त्यांची शिकवण होती. त्यामुळे छत्रपतींच्या या विचारांचे वादळ निर्माण केले तर भगवा सगळीकडे खऱ्या अर्थाने फडकेल असं मत शिवव्याख्याते निलेश चव्हाण यांनी व्यक्त केलंय. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नरे येथील संस्थेच्या सभागृहात शिवजयंतीनिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी उपस्थित होते. निलेश चव्हाण यांचा पुणेरी पगडी, शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. निलेश चव्हाण म्हणाले, आम्ही आमचा इतिहास अभ्यासला पाहिजेत आणि सांगितला पाहिजेत. आज केवळ इयत्ता चौथीपर्यंत शिवरायांचा इतिहास शिकवला जातो, मात्र के जी ते पी जीपर्यंत शिवरायांचा हा इतिहास शिकवणे गरजेचे आहे. शिवरायांच्या विचारांचा ध्यास आपण घेतला पाहिजेत. शिवचरित्र प्रत्येकाला जगायला शिकवते. छत्रपती शिवाजी महाराज ही केवळ महाराष्ट्राची नाही तर संपूर्ण भारताची अस्मिता असल्याचं त्यांनी म्हटलंय. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, मोठ्या व्यक्तींच्या जयंतीला दारूचे सेवन करणे असे प्रकार सध्या सुरू आहेत. तसेच आजूबाजूच्या लोकांना त्रास देण्याच्या घटना घडतात. हे चित्र बदलण्यासाठी चांगले वक्ते आणून विद्यार्थ्यांना त्या व्यक्तींचे कार्य समजून सांगण्यासाठी संस्थेत बोलावले जाते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत तर त्यांचे कार्य जगभर पोहोचले असल्याचं त्यांनी म्हटलंय.
साडेतीनशे वर्षानंतरही आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांची सुद्धा प्रेरणा म्हणून तुमच्या माझ्या समोर हे आयुष्य उभं आहे. तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये ते उजळून निघालंय. या आयुष्याची कीर्तिरूपी मशाल अजून सुद्धा पेटलेली आहे आणि अंधारून आलेल्या वाटेवरती हे आयुष्य तुमच्यासाठी माझ्यासाठी प्रकाशाची वाट निर्माण करताय. कारण हे आयुष्य आम्हाला सांगताय तुम्ही नियोजन करा, हे आयुष्य आम्हाला सांगते तुम्ही ध्येय ठरवा, हे आयुष्य आम्हाला सांगते तुम्ही निष्ठा बाळगा, हे आयुष्य आम्हाला सांगते तुम्ही घ्या आईवडिलांच्या स्वप्नांचा ध्यास, हे आयुष्य शिकवतंय आत्मविश्वास, हे आयुष्य सांगतंय ठेवा धैर्य, आणि हे आयुष्यच आहे की जे आम्हाला सांगतंय तुम्ही गाजवा शौर्य. म्हणून छत्रपतींच्या पराक्रमी आयुष्यासमोर माझ्या मित्रांनो नतमस्तक होताना त्यांच्या विचारांचा आदर्श आपल्याला घ्यावा लागेल आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा तो सांगावा लागेल की छत्रपतींच्या विचारांचा आदर्श आम्ही घेऊ, छत्रपतींच्या नावाचा बेबीच्या देठापासून आपण जय जयकार करूच, पण त्यांच्या विचारांची वाट सुद्धा धरू. नुसतंच कपाळावरती चंद्रकोर कोरण्यापेक्षा, दाढी वाढवून फिरण्यापेक्षा आणि गाडीवरती बघतोस काय मुजरा कर असं लावण्यापेक्षा आणि भगवं वादळ भगवं वादळ भगवं वादळ असं करण्यापेक्षा, आणि मित्रांनो छत्रपतींच्या विचारांचंच असं काही वादळ आपण या देशामध्ये निर्माण करू की त्यांच्या विचारांना जो अभिप्रेत आहे तो भगवा सगळीकडे फडकल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर ज्या मातीनं शिवरायांचा पराक्रम पाहिला माझ्या मित्रांनो, त्या मातीतले तुम्ही आम्ही सगळे आहोत. मी तुमच्या पिढीचा एक प्रतिनिधी म्हणून बोलतोय आणि यासाठी सांगतोय की अहो, परदेशातल्या लोकांना सुद्धा छत्रपतींच्या विचारांबद्दल आदर्श आहे. ते आमचा इतिहास म्हणून अभ्यासला पाहिजे आणि लोकांना सुद्धा तेवढ्याच ताकदीनं सांगितला पाहिजे की माझ्या मित्रांनो, काल्पनिक आणि खोट्या पुरुषांचा, खोट्या हिरोंचा आदर्श कशाला, जर छत्रपतींचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे, छत्रपतींचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. कुठेतरी मला माहिती आहे की आपण आम्ही सांगण्यामध्ये कमी पडलो आणि कुठेतरी तुम्ही सुद्धा समजून घेण्यामध्ये कमी पडला. म्हणून चौथीच्या पुस्तकापर्यंत फक्त मर्यादित का? जास्तीत जास्त हा इतिहास शिकवला पाहिजे, सांगितला पाहिजे. मी मगाशी म्हटलो त्याप्रमाणे अहो, छत्रपतींच्या मॅनेजमेंट बद्दल माझ्या मुलांनो इथं एम बी सुद्धा शिक्षण दिलं जातं. परदेशामध्ये शिवरायांच्या मॅनेजमेंट बद्दल चर्चा केली जाते, तर तुम्ही आम्ही त्यांच्या मातीत वाढलेलो आहोत. म्हणून के जी टू पी जी पर्यंत शिवचरित्राचा ध्यास आम्हाला घ्यावा लागेल, शिकवावा लागेल. मला राहून राहून प्रश्न पडतो.